येवला तालुक्यातील सोमठाण देश येथे मराठ्यांची मुंबईवर स्वारीची नियोजन बैठक संपन्न झाली. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी दिनांक 20 जानेवारी 2024 रोजी मुंबई येथे मोर्चा घेऊन आमरण उपोषण करून मोठं आंदोलन उभारण्याचा निर्णय घेतलाय. या अनुषंगाने येवला लासलगाव मतदारसंघातील जास्तीत जास्त मराठा बांधवांनी मुंबई उपोषणस्थळी पोहोचून मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी ट्रॅक्टर, कार, पिकअप घेऊन जाण्यासाठी येवला तालुक्यातील सोमठाण देश येथे शनिवारी दिनांक 13 जानेवारी रोजी दुपारी नियोजित बैठक घेण्यात आली. या बैठकीच्या सुरुवातीला शिवाजी महाराजांची आरती घेण्यात आली. त्यानंतर सर्वानुमते हा निर्णय झाला. सर्व मराठा बांधवांनी मुंबईत जाणाऱ्या मोर्चात सहभागी होऊन शिस्तभंग न करता सर्वांनी आपापल्या जबाबदाऱ्या निश्चित करायच्या आहे, असं या बैठकीतून सांगण्यात आलंय. या प्रसंगी मराठा समाजातील सर्व स्तरातील शेतकरी, मजूर, डॉक्टर, इंजिनियर, वकील, विविध क्षेत्रात नेतृत्व करणारे नेते, पदाधिकारी उपस्थित होते. Star 24 Fast News Dipak Dhokale, Yeola.